तर आपण चाललो दर्शनाला, तर कंटिन्यू राहा. हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवीच्या दर्शनाला चाललो आहोत. तर छान जंगलामध्ये वगैरे आहे आणि पहाडी वगैरे आहे. तर इथे जवळपास सेलूच्या जवळ घोराड आहे. घोराडच्या आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर तिथे चमत्कारिक देवी आहे भोंडाई माता. तर खूप मानतात तिला. नवरात्र आहे, नवरात्रात सगळ्या देवींच्या शक्त्या वाढतात. जेवढी तुम्ही तिचं तिची भक्ती कराल, कारण नऊ नऊ दिवसामध्ये ज्या काही इच्छा आहे किंवा ज्या काही शक्ती आहे तर देवीची जी माग आपण जे मागतो ते पूर्ण होते. तर इथे भरपूर जणं, आता मी पण पहिल्यांदाच चालली आहे, तर इथे आम्ही चाललो आहे आता, कारण रस्ताही पण थोडासा कच्चाच आहे आणि बघू शकता पहाडी वगैरे आहे. आणि आता कशी आहे देवी ती पण गेल्यावरच माहीत पडेल. आणि शेती काही ज एका साईडने शेती आहे, एका साईडने पूर्ण जंगल आहे. तर इथे वाघ वगैरे पण येतात, काही प्राणी पण आहेत. आणि बोर धरण जे आहे ते या जो प्रकल्प आहे किंवा बोर धरणाचा, बोर धरणमध्ये व्याघ्र, वाघ वगैरे जर त्यांची सवारी वगैरे भरपूर जर जंगलामध्ये जातात बघायला. तर इथे जवळच आहे, एकदम बोर धरणच्या जवळच आहे. तर भरपूर जणांना माहिती असेल भोंडाई माता, चमत्कारिक भोंडाई माता असं मंदिराचं नाव आहे. तर चला आता गेल्यावर आपल्याला माहिती पडेल की देवी कशी आहे आणि कशा प्रकारची आहे आणि किती गर्दी आहे. कारण नवरात्रामध्येच फक्त इथे वर्दळ असते, एरवी कोणीही जात नाही, कारण प्राणी वगैरे राहतात. आता इथे आम्ही चाललो आहे, बघू शकता तुम्ही खूप झाडं आहे, खूपच म्हणजे क्वचित गाड्या वगैरे दिसतात. तर लोक गाड्यांनी येतात. एक दोन मोठ्या गाड्या दिसल्या आम्हाला, फोर व्हीलर. तर टू व्हीलर पण जाताना दिसतात. तर नवरात्रामध्ये फक्त नऊ दिवसच इथे वर्दळ असते किंवा जे काय जेवणं वगैरे असतात आणि ज्यांची जी कुलदेवता आहेत ते लोक आणि जे देवीचे भक्त असतील ते लोक जातात. इथे मी पण पहिल्यांदाच चालली आहे, तर थोडंसं एक्साइटमेंट जास्त आहे पाहण्याची, दिसण्याची. तर बघू शकता तुम्ही मंदिर आलेलं आहे, नवीनच बांधकाम आहे, पण मंदिर जे आहे हे खूप जुनं आहे. तर बघू शकता तुम्ही गर्दी वगैरे.
ही ही आहे देवी आणि इथे लिहिलेलं आहे चमत्कारिक देवी. तर इथे ओट्या भरल्या जातात, ओटी आणि जे नवस आहे ते फेडल्या जाते किंवा नवस बोलल्या जातात. तर परिसर पण खूप छान आहे, कारण इथे वर्दळ नाही आहे आणि पर्वताच्या ला रांगा आहेत आणि माकडं वगैरे खूप आहे. आता इथे आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आलो आहे बोर धरण या ठिकाणी धरण बघण्यासाठी. तर पाणी अडवलेलं आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर प्र पा दरवाजे उघडल्या जातात, भरपूर पर्यटक येतात इथे. भरपूर नवीन नवीन ज्यांच्याकडे पाहुणे वगैरे आले ते पण त्यांना घेऊन येतात इथे. तर इथे आम्ही आलो आहे आणि एका साईडनी आणि आता एकदम वरती चाललो आहे आम्ही, जिथे पाणी वगैरे दिसते. तर कच्चाच रस्ता आहे. भरपूर जण जंगल सफारीसाठी येतात, वाघ वगैरे बघण्यासाठी वगैरे.
कोणी घेते.
तर आता आम्हाला संध्याकाळ झाली आहे, कारण आम्ही दुपारीच निघालेलो आहोत. तर कालचा व्हिडिओ जो आहे तो इकडनं गेल्यावरची जी एक देवी आहे दयालनगरची, ती बघितलेली आहे. तर वर्ध्यातल्या देव्यांचा कालचा व्हिडिओ होता. आज हा व्हिडिओ आहे बाहेरगावी आपण जो गेलो आहे ती. तर ही जी देवी आहे ही आहे रोडवरची जी शेत जी शेती शेतामध्ये आहे आणि त्यांच्या स्वप्नामध्ये आली होती, म्हणून म्हणून शेतामध्ये मंदिर बांधण्यात आलं आणि स्थापना करण्यात आली. हे पण एक हीच देवी आहे आणि आपण जी आतमध्ये गेलो जंगलामध्ये ती पण तीच देवी आहे. भरपूर जण इथे पण ओटी भरल्या जाते, रोडवरच आहे बोरधरणच्या आणि ती आतमध्ये आहे. तिथे फक्त नवरात्रामध्ये जाता येतं. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.